गरगटी भाजी झाली बघा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, ही भाजी बघा, ही कसली भाजी आहे? करडीची भाजी ही. बऱ्याच जणींना माहिती असेल ही. भाजी धुवून चिरून घेते मी. त्याचे थोडे थोडे देठं घ्यायचे, स्वच्छ धुवून चिरून घेते मी. हे बघा, ही धुवून चिरून घेतली बारीक मी चांगली. ही तुरीची डाळ आणि शेंगदाणे थोडे पाण्यात टाकून ठेवले होते मी. त्यासाठी 2-4 मिरच्या, मीठ, थोडंसं सुकं खोबरं, लसूण आणि जिरं घेतलं वाटायला मी. शिजायला घालते मी कुकरमध्ये, थोडंसं पाणी घालते. त्यात ही डाळ आणि शेंगदाणे घालायचे. भाजी घालते आत्ता तर मी शिजायला. साधारण आपण इतर भाज्या शिजायला जशा शिट्ट्या होऊ देतो 3 तशा होऊ द्यायच्या. तोपर्यंत हे मी वाटून घेते मीठ, मिरची, जिरं, खोबरं, लसूण. शिट्ट्या झाल्या 3, पण जरा भाजी थोडी गार होऊ दिली. आता ती मी रवीने घोटून घेते भाजी. तोपर्यंत कढई ठेवली तापायला.
घोटून घेतली बघा छान गाळ भाजी. तुम्ही करता का ही करडीची भाजी? कमेंट करून सांगा मला. मीठ मिरची कुटून घेतलेलं ते, थोडंसं एक बारीक चमचा आपला पोहे खायचा बेसन पीठ घेते मी. त्याच पाण्यात कालवून घ्यायचं भाजीच्या, किंवा वेगळं पाणी घातलं तरी चालतं. तेल तापलं इकडं, थोडा लसूण घातला मी त्यात, चेचलेलाच आहे. जिरं मोहरी, हळद घातली थोडीशी. हे मीठ मिरची चेचून घेतलेलं ते, आणि एक कणभर समजा एक अर्धा चमचा हिंग घातलं. आता मस्त चर वाजेल अशी फोडणी घालायची. चांगली शिजू द्यायची जरा. ते बेसन पीठ कालवलेलं ते पण त्यात घालायचं. थोडी शिजली की झालं. ही अशी भाजी बघा, ही कशी वाटली करडीची भाजी माझी कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.